कारण शिक्षक असा प्राणी आहे की कुठलंही काही घडवायचं म्हटलं तर त्याचा गुरु हा शिक्षक असतो.
18 दिवस नाही, 1800 आंदोलन झाले तरी या शासनाला, कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जाग येत नाही. रावण राज्य का काय असा प्रश्न पडला यांना.
इशारा देते. आर्य चाणक्य असं म्हणाले होते, प्रलय आणि क्रांती शिक्षकाच्या पोटामधून जन्म घेते.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विना अनुदानित शाळेतील शिक्षकांचे सहपरिवार थाळीनाद. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी अंशतः विना अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे 1 जानेवारी 2024 पासून विना अट प्रतिवर्षी पुढील अनुदान टप्पा वाढ लागू करण्यासाठी शासनाचा निषेध म्हणून आज दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सहकुटुंब थाळीनाद आंदोलन करत आहेत. यावेळी आंदोलनकर्त्या शिक्षकांनी जर मागण्या मान्य नाही झाल्या तर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी आत्मदहनाचाही इशारा दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
करताना 18 दिवस पूर्ण होत आहेत. आज कुटुंबासह थाळीनाद करावा लागतोय. काय सांगाल, शिक्षक म्हणून काय भावना?
खरं म्हणजे 25 वर्षापासून शिक्षकाला विना पगाराची नोकरी करावं लागते, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण शिक्षक असा प्राणी आहे की कुठलंही काही घडवायचं म्हटलं तर त्याचा गुरु हा शिक्षक असतोय. आणि अशामध्ये 25 वर्ष झालंय विना पगाराचे काही रिटायर झालेत. आजही 20 दिवस झालं हे आंदोलन चालू आहे. आणि रामाला सुद्धा 14 वर्ष वनवास भोगावा लागला होता. आम्हाला 25 वर्ष झालंय आम्ही वनवासी आहे. आणि आपण पाहिलं असेल या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, त्यांच्या पत्नी इलेक्शनला फक्त एकदा पडल्या. पडल्याच्या नंतर त्यांना पगार आणि पेन्शनची सोय व्हावं म्हणून लगेचच त्यांनी राज्यसभेत, त्यांना काय कमी होतं, कशामुळं फक्त त्यांना पगार आणि पेन्शन आणि त्यांची पुढची सोय याच्यासाठी केला ना. म्हणजे आम्ही 25 वर्ष झालोय उपाशीत आणि त्या 25 दिवसात त्यांना दम निघाला नाही. त्यांनी लगेच त्यांना राज्यसभेवर पाठवून त्यांच्या पगाराची पेन्शनची सोय केली. त्यांना जर थोडीही जाण असेल, या शिक्षकाप्रेमी थोडाही म्हणजे प्रेम असेल, तर आम्हाला येत्या काही दिवसात जर हे टप्पा वाढ नाही दिलं तर आम्ही आमच्या संघटनेने ठरवलं की खरोखर आत्मदहन करणारे. किती दिवस हे अन्याय आणि हे उपासपोटी आम्ही जगायचं मरायचं, याची दखल शासनाने घ्यावं.
ओके. निवेदन देखील अनेक दिलेले आहेत. नेमकं मागण्या पूर्ण होत नाहीयेत, काय नेमकं काय सांगाल?
मीडियाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील जनतेला आणि शासनाला सुद्धा सांगू इच्छितो की गेले 20-25 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतो. असे 18 दिवस नाही, 1800 आंदोलन झाले तरी या शासनाला, कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जाग येत नाही. रावण राज्य का काय असा प्रश्न पडला. यांना डोकंच नाही. लोकमान्य म्हणले होते डोकं आहे का नाही, पण ह्यांना डोकंच नाही असं दिसायला लागले. म्हणून आम्हाला एक निर्वाणीचा संदेश द्यायचा आहे की 15 ऑगस्ट पर्यंत नाही दिलं तर स्वातंत्र्य दिनी आम्ही सामूहिक आंदोलन, आत्महत्या करणार आहोत.
कडं पाहिलं जातं, ज्ञानाचं एक दैवत म्हणून शिक्षकाकडे पाहिलं जातं, मात्र शिक्षकच आज डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतोय, गेल्या 18 दिवसापासून आंदोलन करतोय. काय सांगाल तुम्ही, काय सरकारला तुम्ही इशारा देणार किंवा सरकारला विनंती करणार?
मी सरकारला एकच इशारा देते, आर्य चाणक्य असं म्हणाले होते, प्रलय आणि क्रांती शिक्षकाच्या पोटामधून जन्म घेतो. सरकारने शिक्षकांचा अंत पाहू नये आणि बोलीप्रमाणे तुम्ही जसं वागलेला नाहीयेत, तुम्ही त्यांना त्यांचं अनुदान 100% दिलं पाहिजे. कारण ते अनेक वर्षापासून म्हणजे गेली 25 वर्ष त्यातले काही रिटायर झाले बिना पगाराचे, तरी सुद्धा त्यांना मिळू शकलेलं नाही. आणि म्हणून सरकारनं या शिक्षकांचा अंत पाहू नये. आज थाळीनाद आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षकांनी त्यांचा पूर्ण कुटुंब या ठिकाणी आणलेले, लहान लहान बालकं, वेतन लेकरू घेऊन काही बायका या ठिकाणी बसलेल्या आहेत. सरकारनं याच्याकडं आपलं लक्ष देऊन त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत असं माझं त्यांना म्हणणं.
चालू आहे, आज कुटुंबासह थाळीनाद आंदोलन करतायत, काय भावना आहेत, काय सांगाल?
पिछले 19-20 दिन से यहाँ पर जो है तो आंदोलन चल रहा है और आज स्पेशल जो है तो आंदोलन सहकुटुंब थाड़ी आंदोलन रखा गया है. ये सिर्फ एक ही मकसद है कि सोई हुई जो सरकार है उसको जगाना. 2001 से लेकर आज तक सरकार जो है तो विनाअनुदानित ये जो स्कूल है, जो शाळा है, उनके ताल्लुक से सोई हुई है और तरह तरह के आंदोलन करने के बावजूद भी उनके जो ऊपर कोई असर नहीं हो रहा. इसीलिए आज हमने जो है तो ये आंदोलन यहाँ सहकुटुंब जो है तो थाड़ी आंदोलन रखा गया है. और मैं सरकार से इस मंच के द्वारा उनको आगाह करूंगा, मैं बात पहुंचाऊंगा कि 60,000 कर्मचारी पूरे महाराष्ट्र में है जो अपने पगार से, अपने पेमेंट से जो तो वंचित है और वो जागे और जो है तो ये समस्या को, इस प्रॉब्लम को, इस मसले को जो है तो जल्द से जल्द हल करे, वरना जो है तो
महत्त्वपूर्ण घटक मानला जातो शिक्षक, मात्र गेल्या 18 दिवसापासून शिक्षक आंदोलन करतोय वेगवेगळ्या पद्धतीने, तरी सरकार याकडे लक्ष देत नाही. काय शिक्षकांचा इशारा असेल, काय सांगाल?
जर अगर ये मसला यही हल नहीं हुआ तो अगली जो है हमारी लड़ाई जो है तो आज़ाद मैदान तक जो है तो तीव्र की शक्ल में जो है तो होंगी और ये जल्द से जल्द उन्होंने अगर करे नहीं तो इसकी शक्ल जो है तो पूरे महाराष्ट्र के ज़िले से लेकर होकर जो है तो बम्बई आज़ाद मैदान में जो है तो इसका नतीजा तो उनको नज़र आएगा.
ओके.